नमस्कार, मी नारायण हिमतराव साबळे, बरंजाळा साबळ्याचा रहिवासी असून भोकरदन जाफराबादमध्ये अवैधरित्या दारू विक्री या ठिकाणी होत आहे आणि त्यासाठी मी आपल्या jalna जिल्ह्याच्या कलेक्टर साहेबाला, कलेक्टर साहेबानंतर एस पी ऑफिसला जालन्याच्या, त्यानंतर ज्यांच्या अंडरखाली ही दारू विकल्या जाते असे उत्पादक शुल्क विभागाला सुद्धा त्या ठिकाणी आम्ही निवेदन दिलं. त्याच पद्धतीनं भोकरदनच्या तहसीलला सुद्धा मी निवेदन दिलेलं आहे आणि भोकरदन पोलीस स्टेशनला सुद्धा निवेदन दिलेलं आहे. तसंच अनेक त्या ठिकाणी मी ज्या ज्या क्षेत्रामध्ये हे डिपार्टमेंट काम करतं त्यांना असे निवेदनं दिलेले आहे आणि निवेदनात एकच मागणी मी केलेली आहे की बाबा या समाजामध्ये या दारूनं खूप हानी झालेली आहे. आता त्या ठिकाणी इतकी हानी सगळ्यांना माहिती आहे आणि म्हणून ही हानी या समाजामध्ये भरून निघणारी नाही आहे आणि म्हणून येणारी पिढीसुद्धा या ठिकाणी बर्बाद होत आहे. गावागावामध्ये बॉक्सचं बॉक्स दारूचे उतरून त्या ठिकाणी तरुण मुलं त्या ठिकाणी अठरा वर्षाच्या खालील मुलंसुद्धा त्या ठिकाणी दारू प्यायला लागलेली आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे की ज्या ठिकाणाहून लायसन दुकान या ठिकाणी आहे, आपल्या भोकरदन तालुक्यामध्ये पोलीस स्टेशनच्या अंतर्गतमध्ये पंधरा त्या ठिकाणी लायसन धारक आहेत, जाफराबाद तालुक्यामध्ये नऊ आहेत. असे लायसन धारकामधून त्या ठिकाणी गाव पातळीवरती बॉक्सचं बॉक्स दारू काय येते आणि कशी येते म्हणून सनी त्यांना त्या ठिकाणी प्रतिबंध घालण्यासाठी मी या ठिकाणी अर्ज फाटे केलेले आहे. तेवीस तारखेपर्यंत या शासनाला त्या ठिकाणी मी वेळ दिलेला आहे. चोवीस तारखेनंतर तेवीस तारखेच्या नंतर मी तहसील कार्यालयाच्या आवारामध्ये कडक अशा उपोषणाला त्या ठिकाणी बसणार आहे. याची सर्व शासकीय कर्मचाऱ्यांनी याची नोंद घ्यावी.